आजच्या या व्हिडिओमध्ये 5 अशा गोष्टी ज्या ऐकून तुमचा झाला तर फायदाच होईल, नुकसान नाही. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, जे काम करायला तुम्हाला आळस येतो, तुम्ही कंटाळा करता, त्या कामातच तुमचं यश असतं. बऱ्याच वेळेस आपल्याला त्याच गोष्टी करायचा कंटाळा येतो ज्यामध्ये आपली प्रगती असते, ज्यामुळे आपण काहीतरी बनू शकतो. साधं उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्याला अभ्यास करायचा कंटाळा येतो, पण तोच अभ्यास आपलं करिअर घडवत असतो. आपल्याला पुस्तके वाचायला आवडत नाही, जी आपल्याला प्रगल्भ बनवतात, पण टाइमपास करणारा मोबाईल आपण 24 तास पाहू शकतो. ज्या गोष्टीचा आपल्याला काहीही उपयोग नाही अशा गोष्टी करण्यात आपण वेळ वाया घालवतो आणि ज्या गोष्टी खरंच करायची गरज आहे, ज्यामुळे आपला फायदा होतो, त्या गोष्टी आपण करत नाही. पण आपण असं करायला नको. ज्या गोष्टी करायचा आपण कंटाळा करतो, ज्यात आपलं हित आहे, त्या गोष्टी आपण टाळता कामा नये. कितीही कंटाळा आला, नको वाटलं तरीही आपण त्या करायला हव्या. नंबर 2, ज्याला कधीही संकटांचा सामना करावा लागला नाही त्यापेक्षा कमनशिबी माणूस दुसरा नाही, कारण त्याला स्वतःला सिद्ध करण्याची संधीच मिळत नाही. ज्या व्यक्तीला सगळ्या गोष्टी आयत्या मिळाल्या, ज्याने कधी कष्ट केले नाहीत, मेहनत घेतली नाही, ज्याने आयुष्यात स्वतःच्या हिमतीवर काही मिळवलं नाही, तो व्यक्ती सगळ्यात जास्त दुर्दैवी म्हणावा लागेल. कारण माणूस समाधानी, आनंदी तेव्हाच राहू शकतो जेव्हा तो स्वतःचं काहीतरी मिळवतो, स्वाभिमानाने जगतो. जो आयुष्यात काहीच करू शकला नाही त्याला कोणीही किंमत देत नाही. मग त्याच्याकडे कितीही पैसा, संपत्ती असेल, पण ती त्याच्या मेहनतीची नसेल तर त्याचा काहीही उपयोग नाही. त्याची किंमत लोकांच्या नजरेत हरलेला व्यक्ती अशीच असते. नंबर 3, जेव्हा तुम्ही एखादा निर्णय घेता आणि त्या निर्णयामध्ये बदल करण्याची जागा असते त्यावेळेस असे निर्णय लवकरात लवकर घ्या आणि ज्या निर्णयात बदल करता येत नाही ते निर्णय विचार करून घ्या. उशीर झाला तरी हरकत नाही. थोडक्यात काय तर ज्या गोष्टी आपल्याला बदलता येऊ शकतात, ज्या निर्णयात आपण बदल करू शकतो ते लवकरात लवकर घ्यायला हरकत नाही. अशा निर्णयात वेळ वाया घालवता कामा नये. आणि जे निर्णय आपण कधीही बदलू शकत नाही, एकदा घेतल्यानंतर त्यात कसलाही बदल करू शकत नाही आणि पुढे चालून त्यात नुकसान होण्याची शक्यता असेल, काही रिस्क असेल, असे निर्णय घेताना आपण 10 वेळेस विचार करायला हवा. निर्णय घेण्यास थोडा उशीर झाला तरी हरकत नाही, पण विचार करून वेळ देऊनच निर्णय घ्यायला हवा. नंबर 4, जे तुम्हाला पाहिजे ते लोकांकडे नसेल तर लोकांचं म्हणणं ऐकून घेऊ नका. थोडक्यात काय तर निर्बुद्ध लोकांची गुलामी करू नका. ज्या व्यक्तींकडून आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं आहे, काहीतरी घेण्यासारखं आहे, ज्यांचं म्हणणं ऐकून किंवा ज्यांच्यासोबत काम करून आपल्याला ज्ञान मिळेल, आपल्या आयुष्यात आपण काहीतरी प्रगती करू शकू, त्यांचं मार्गदर्शन घेऊन अशा व्यक्तींचं ऐकायला काहीही हरकत नाही. पण जर तुम्ही एका निर्बुद्ध व्यक्तीचे सल्ले ऐकत बसलात किंवा ज्याचं स्वतःच्या आयुष्यात काहीच नाही, ज्याने काही मिळवलं नाही, ज्याच्याकडे ना बुद्धी आहे ना कर्तृत्व आहे, अशा लोकांचं म्हणणं ऐकत बसलात तर तुम्ही मूर्ख ठरतात. आपण अशाच लोकांच्या सानिध्यात राहायला हवं ज्या लोकांकडून आपल्याला ज्ञान मिळेल, माहिती मिळेल, ज्या ज्ञानाचा उपयोग करून आपण आपल्या आयुष्यात काहीतरी मिळवू शकू. हुशार आणि ज्ञानी लोकांच्या संगतीत राहा. अज्ञानी आणि निर्बुद्ध लोकांच्या संगतीपासून कायम लांब राहा. नंबर 5, तुम्हाला जे काही माहीत नाही ते जाणून घेण्यातच तुमचं खरं शहाणपण आहे. आपल्याला ज्या गोष्टी माहीत आहे त्या गोष्टींचा गर्व करण्यात, अहंकार बाळगण्यात कुठलाही शहाणपणा नाही. कारण कुठलाही माणूस हा परफेक्ट नसतो, परिपूर्ण नसतो. तो त्याच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी शिकू शकत नाही किंवा त्याला सगळीच माहिती असते असं होत नाही. त्यामुळे आपल्याजवळ जे काही ज्ञान आहे, माहिती आहे, त्याचा गर्व न करता आपल्याकडे काय नाही हे शोधता यायला हवं आणि ते मिळवता यायला हवं. त्यातच आपला शहाणपणा असतो. नाहीतर उथळ पाण्याला खळखळाट फार अशी आपली गत होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.